तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजीनगरमधील आयुष्यमान भारत रुग्णालयाची यादी कशी चेक करायची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला पाच लाखापर्यंत इथे फ्रीमध्ये आयुष्यमान कार्डद्वारे तुम्हाला ते फ्रीमध्ये उपचार केले जाणार आहेत. तसेच म्हणलं तर कोणते कोणते उपचार असू शकते ते अँजिओप्लास्टी, सी के डी वगैरे अशा प्रकारचे मोठमोठाले जे पण तुम्हाला हे असतील डिसीज ते तुम्हाला इथे कवर केले भारत कार्ड याद्वारे.
आयुष्यमान.
तर बघू शकता आता कोणकोणते हॉस्पिटल इलिजिबल इलिजिबल राहणार आहे, त्याच्यासाठी ती लिस्ट इथे प्रसिद्ध प्रसारित झालेली आहे आणि याच्यामध्ये तुम्ही या हॉस्पिटलचा लाभ घेऊ शकता. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, हे बघू शकता इथे हॉस्पिटलात छत्रपती संभाजीनगरमधील आयुष्यमान कार्डसाठी जे हॉस्पिटल इथे इथे लिस्टेड झाले त्यांचे नाव दिलेले आहेत. बघू शकता जिल्हा रुग्णालय औरंगाबाद, ते म्हणजेच जी एम सी हॉस्पिटल इथे दिलेलं आहे. त्याचं सार्वजनिक रुग्णालयाचा प्रकार सार्वजनिक आणि त्याच्यानंतर Manik hospital and research private limited हे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, ते पण गव्हर्मेंट ह्याच्यासाठी लिस्टेड झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय रुग्णालय, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय रुग्णालय औरंगाबाद ते पण इथे लिस्टेड झालेलं आहे. त्याचा नंबर पण दिलेला आहे, बघू शकता. आयुष्यमान कार्डसाठी इथे सुविधा उपलब्ध आहे. लाईफलाईन मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल औरंगाबाद, त्याचा पण इथे बघू शकता, खाजगी आहे पर ते पण इथे लिस्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर निमाई बाल रुग्णालय, बाल रुग्णालय त्याचा नंबर पण इथे दिलेला आहे, खाजगी आहे. Sai Krishna hospital, Sivana critical hospital, J J plus hospital private limited हे पण एकदम बेस्ट हॉस्पिटल आहे, अँजिओप्लास्टीसाठी एकदम मस्त आहे. गणपती आयुषी आणि मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल, इथे पण सगळ्या मल्टीस्पेशलिस्ट सुविधा ह्या हॉस्पिटलमध्ये आहेत. त्याच्यानंतर हेडगेवार रुग्णालय हे पण एक नंबर एक आणि मोठं संभा सर्वात मोठं संभाजीनगरमधलं हॉस्पिटल आहे, जे हेडगेवार रुग्णालय. त्याच्यानंतर सिनर्जी हॉस्पिटल, त्याच्यानंतर दृष्टी I institute प्राली हे पण बघू शकता. त्याच्यानंतर मेडिकल हॉस्पिटल सर्वात मोठं संभाजीनगरमधलं, तिथे पण त्याचा नंबर लिहिलेला आहे, तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यानंतर बघू शकता S A A S G hospital private limited, Sujanta multispecialist, त्याच्यानंतर मेडिकल हॉस्पिटल औरंगाबाद आणि हे प्रायव्हेट लिमिटेड आहे. मल्टी हॉस्पिटल अशा प्रकारचे संपूर्ण इथे हॉस्पिटल दिले. आनंद चॅरि चॅरिटेबल ट्रस्ट हॉस्पिटल बघू शकता, हे पण चॅरिटेबलमध्ये येते. इथं पण तुम्ही फ्रीमध्ये उपचार करू शकता. त्याच्यानंतर डॉक्टर दहिफळे मेडिकल फाउंडेशन हे पण ट्रस्टेबल हॉस्पिटल, मल्टी स्पेशलिस्ट आहे. Mahatma Gandhi mission hospital, M I T hospital, त्याच्यानंतर हेडगे हॉस्पिटल, जिल्हा hospital, Aurangabad institute of medical science private limited, Sai hospital Paithan आणि सा ओजी प्रतिष्ठान आणि संशोधन ते पण बघू शकता. खाजगी न आणि पी एम जे वाय योजनेतून आहे. इथे इथे पण योजना दिलेली आहे. Waluj hospital, alive super specialist hospital बघू शकता, हे पण हॉस्पिटल आहे चांगलं आहे. खाजगी नफ्यातून तुम्हाला इथे करू शकता. M M R I Kamal Nayan बजाजचं hospital बघू शकता, हे पण चांगलं आहे. तिथे पण P M J A Y house इथे पण सुविधा राहणार आहे. सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल इथे पण चांगलं सुविधा आहे आणि सर्वात मोठं हॉस्पिटल आहे. इथे पण तुम्ही सर्व गव्हर्मेंटच्या योजना असतील तुम्ही ह्या इथे फ्रीमध्ये उचलू शकता. तर आपल्याला तर मित्रांनो हे वेबसाईटवरती कसं चेक करायचे ती पण आपण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे तुम्हाला, ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. बघू शकता ही ऑफिशियल वेबसाईट आहे P M J A Y dot government dot in. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे एक पॉपअप दिलेला असेल, इथे बघू शकता फाइंड हॉस्पिटल म्हणून इथे दिलेलं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. फाइंड हॉ हॉस्पिटल, तुमचं लोकेशन पण इथे ऑन करून ठेवायचं आहे तुमच्या मोबाईलचं. इथं आल्याच्या नंतर तुम्ही इथे तुमचं स्टेट निवडायचं आहे. स्टेट जे पण असेल ते तुम्हाला इथे स्टेट निवडायचं आहे. हे बघू शकता स्टेट निवडा, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट टाका, जो पण तुमचा डिस्ट्रिक्ट असेल सर्व डिस्ट्रिक्टचे इथे हॉस्पिटल इथे येणार आहेत. डिस्ट्रिक्टनुसार तुम्ही इथे टाकू शकतात, जो पण तुमचा डिस्ट्रिक्ट असेल त्याच्यानुसार तुम्ही इथे टाकून द्या. हे बघू शकता. त्याच्यानंतर हॉस्पिटल टाईप टाकायचं आहे, पब्लिक प्रायव्हेट कोणतं इथं not profit, public टाकून द्या. स्पेशालिटी तुम्हाला कशाविषयी स्पेशालिटी इथे सांगितलेली आहे, लॅबोरेटरी मिशन जे पण तुम्हाला पाहिजे, इन्फेक्शन डिसीज. त्याच्यानंतर हॉस्पिटल नेम बघू शकता इथे, government of medical hospital cancer. त्याच्यानंतर एम्प्लॉयमेंट टाईप कोणत्या ह्याच्यामधून तुम्हाला इथे सुविधा घ्यायची ते इथे टाकून द्या आणि इथे कॅप्चा एंटर करा. कॅप्चा एंटर केल्याच्यानंतर सर्चवरती क्लिक करा. तर बघू शकता तुमच्या खाली एक अशी इथे तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे हॉस्पिटलचे सर्व लिस्टेड आहे. इथे हॉस्पिटल तुम्हाला इथे दिसून येतील. संपूर्ण हॉस्पिटल इथे बघू शकता. जे जे हॉस्पिटल, साई हॉस्पिटल, शिवना शिवना हॉस्पिटल, औरंगाबाद किडनी हॉस्पिटल, ममता, अशा प्रकारचे संपूर्ण इथे हॉस्पिटल तुम्हाला लिस्टेड झालेले दिसतील. बघू शकता इथे ह्या लिस्टमध्ये Anand charitable trust, icon multispeciality, synergy, M M R I, D R Hedgewar hospital, Waluj hospital, संपूर्ण साडे इथे माणिक हॉस्पिटल बघू शकता, Mauli hospital, Apple hospital, Ganpati I C hospital, M I T hospital, अशा प्रकारचे संपूर्ण हॉस्पिटल तुम्हाला इथे लिस्टेड दिले असतील. तर मित्रांनो, लवकरात लवकर या योजनाचा लाभ घ्या. जे पण डिसीज असतील तर इथे सर्व कवर होऊन जातात. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.